महाशक्ति अभी गठित हुई है और सभी छोटी बड़ी पार्टी को लेकर आगे जाने वाले हैं। 75 साल के अंदर कांग्रेस की भी सरकार रही, बाद में भाजपा की भी रही। कुछ ऐसे 80% कार्यक्रम है जो कांग्रेस ने अपने सरकार में चलाई, वही भाजपा ने चलाई है, कोई फर्क नहीं है। अगर दोनों पार्टी के अंदर सत्ता आने के बाद अगर परिवर्तन कुछ होता नहीं तो फिर पार्टी बदलने से फायदा क्या? और ऐसी सभी बातों पर एक हमने सब विचार करके एक महाशक्ति हमने गठित की है। वो मुद्दों पर काम करेंगी। यहाँ के जो श्रमिक है, जो कष्ट करने वाले लोग हैं, मजदूर लोग हैं, इन लोगों के लिए, किसानों के लिए काम करेंगी। देश के अंदर विषमता का, आर्थिक विषमता का जो बीज बढ़ते जा रहा है, जैसा बताने चाहते हैं कि मुस्लिम और हिंदू का वाद, जातिवाद, धर्मवाद यहाँ पे पेश किया जाता है, लेकिन सच में ऐसा नहीं है। सच में तो विषमतावाद है। जहां कलेक्टर 7.5 लाख रुपए महीने के उस पर खर्चा होता है, एक विधायक पर 3.5 लाख खर्चा होता है, दूसरी तरफ मजदूरी करने वाला मजदूर को, मजदूर को बिल्कुल उसके घर चलाने इतने भी पैसे नहीं मिलते। बजट के अंदर 6 लाख, बजट के अंदर 75% जो बजट है वो कर्मचारी और अधिकारियों पर खर्चा होता है। यानी 2.5-2.5 लाख के तनख्वाह देकर हम अधिकारी को यहाँ पब्लिक का काम करने को उसको हम यहाँ चलाते हैं, लेकिन हालत तो ऐसी बेकार है कि ना प्रशासन अच्छा है ना शासन अच्छा है। तो इसी को थोड़ा सुधारने के लिए एक महाशक्ति का गठन है।
आता सर, पुण्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला एक सर्व मुस्लिम समाजाने एकत्र येऊन महाविकास आघाडीला वोट केला, पण नंतर खासदार यायला म्हणजे मतदारसंघात यायला काय बघत नाही, म्हणजे काय ते समस्या आहे आणि विधान परिषदेमध्ये मुस्लिम कॅन्डिडेटला चान्स नाही दिला, तर आपल्या पार्टीकडून मुस्लिम समाजाला उमेदवारी देण्याचं काय नियोजन आहे?
नाही, बिलकुल. मला असं वाटतं की जिथे जिथे बहुमतानं ताकदीनं आहे, दोन तीन गोष्टीत विभाजन केलं. कुठे मुस्लिमची संख्या ही मुस्लिमांच्याच भरोश्यावर निवडून येण्याची ताकद निर्माण ठेवतंय. या काही मतदारसंघ 1,20,000च्या वरती आहे, त्याचे डबल नाव सोडले तरी 1 लाख जरी पकडले तर 90-80% वोटिंग झालं तर 90,000 मतं निवड मुस्लिमच्या मतावर घेऊ शकतं. आणि काही पार्टीचे आणि इतर असं जर चांगलं व्यवस्थित गठबंधन झालं तर इथं मुस्लिम सीट निघू शकते. काही ठिकाणी असं आहे का ती 50% पर्यंत त्यांचं 50 ते 60 हजार मतदान आहे आणि काही ठिकाणी 20 ते 30 हजार मतदान आहे. पण 75% मतदारसंघामध्ये मुस्लिमांच्या मताचा प्रभाव हा निवडून येण्याच्या ताकदीचा आहे. आणि असं असताना सुद्धा बऱ्याच पार्टी अशा आहे का त्यांच्याजवळ मतदानच शिल्लक नाही, कोठाच नाही, तरी त्यांचे 40-40 आमदार निवडून येतं, फक्त बोली भाषानं बोलून, दोन धर्मयुद्ध तयार करून. भाजपा म्हणजे हिंदूची पार्टी आणि काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि दलितांची पार्टी, असं एक धर्मयुद्ध या देशामध्ये चालू केलेलं आहे. आणि याच्यामुळेच खऱ्या अर्थानं गरीब कष्टकरी काम करणारा माणूस खऱ्या योजनेपासून, खऱ्या लाभापासून दूर राहत आहे. आम्हाला या सगळ्या गोष्टीवर मात करायची आहे. हे धर्मयुद्ध नाही आहे, हे खऱ्या अर्थानं हक्काची लढाई झाली पाहिजे. अर्थात आम्ही जी लढाई सुरू केली दिव्यांग लोकांची, ती मंत्रालयापर्यंत पोहोचून नेली. ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, तो काही एकाच जातीत जन्माला आला नाही, एका धर्मात जन्माला आला, तो सगळ्यांकडे आला. आणि दुःख काही एका समाजा धर्मापुरता मर्यादित राहत नाही, संकट हे सगळ्या धर्माला सारखे येतं. पण त्या प्रत्येक धर्मातला जातीतल्या गरिबाचं काय, त्याचं जे शोषण होते त्याच्यावर काय तुमचा कार्यक्रम आहे? आज आपण पाहतो का सरकारी रुग्णालयामध्ये बेड शिल्लक नसतात, डॉक्टर नसते, औषध नसते. जो मतं मारून आमदारांना निवडून येतो तो आमदार मजेत उपचार करतोय. विषमता आहे देशामध्ये, आरोग्याची विषमता आहे, शैक्षणिक विषमता आहे. ज्याच्याजवळ पैसा आहे त्याचं एज्युकेशन वेगळं आहे, ज्याच्याजवळ पैसे नाही त्याचं एज्युकेशन वेगळं आहे. तर यामुळे गरीब गरीब राहणार, ज्याच्याजवळ पैसा आहे तो चांगलं शिक्षण घेईल, तो चांगल्या ठिकाणी जाईल, तिथे जाईल. आणि गरिबांना काय करावं? जो कार्यक्रम काँग्रेस राबवू शकले नाही ते भाजपानं पण राबवला नाही. दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे.
आणि हेच आम्हाला खतम करायचं आहे.
परिवर्तन महाशक्ति का मुस्लिम लोग के लिए क्या एजेंडा रहेगा?
बिल्कुल, हम जहां मुस्लिमों की खुद के बल पर अगर चुन के आते हैं तो वहां तो जरूर कैंडिडेट अपन देंगे, लेकिन जहां उम्मीदवार अच्छा है और सबकी पसंदी है तो फिर वहां वोटों की राजनीति नहीं, काम की राजनीति करेंगे.
जसं आता हडपसर मतदारसंघात 1,30,000चा जवळपास मुस्लिम वोटर्स आहे आणि निर्णायक भूमिकेमध्ये कुठेतरी मुस्लिम समाज आहे आणि वारंवार महाविकास आघाडीकडे मुस्लिम उमेदवार
मला वाटतं तुम्ही तिथे चुकता आहे. हडपसरमध्ये जर 1,30,000 वोटिंग आहे तर निर्णायक नाही, निवडून येण्याच्या क्षमतेमध्ये आहे, निर्णायक नाही आहे.
तरी ते आपण
मला वाटतं ते चुकीचं आपण बोलतोय. ते निवडून याच्या क्षमतेवरच मतदान आहे आणि ती.